हं? हं. आवाज नको हं तुझा. Hello Kushal, hi, good afternoon. Hi ताई, हाय. बोल बोल, झालं का जेवण वगैरे? आहेस का? बोल. रेडची रीलची, हां, रीलची तयारी. हां हां. नमस्कार. ए हाय अलिशा, हाय. अ, अलिशाच आहे का? अच्छा अलिशा, I डीचं नाव चेंज केलं का तू? बोला रे. अगं होय ग, कधी? हा गेला की काय? अ, हो झालं जेवण, आता झोपतोय. हा तिकडे आता किती वाजले रे? झोपायचा टाइम झाला असेल ना तुझा? बोल अलिशा बोल, झालं का जेवण वगैरे तुझं? मला वाटलं विसरलीस की काय, तेच म्हणलं ही पोरगी अशी का बघते, कधी बघितलं. अरे देवा नाही, आय डीचं नाव वेगळंच दिसत होतं ना अलिशाच्या अगोदर, म्हणून म्हटलं कोण आहे.
दोन, बापरे, अजून जागाच आहेस तू? हां, इतका वेळ जागाच आहेस. आत्ताच जेवलो. इतक्या लेट जेवलीस? ओके. अच्छा, दुसरी खेप असेल. हां, हाय कुशल. हां, सिरी हो, सिरीज बघत होतो. Okay okay. काय विचारू नको बाबा, तू काय ऐकणार नाहीस. माझ्या बोलण्याने काय उपयोग होणार आहे का सांग? तुला तर ऐकायचं नाहीच आहे ना, तर मग तू विचारूच नको मला. मला नको विचारू. काय उपयोगच नाही ना विचारून. जर आपल्याला ऐकायचंच नाही आहे तर काय उपयोग आहे ना विचारून. हं, आज तर साडी घातलीस तू. राहुल पाटील. हो हो, मी अधूनमधून कधीतरी लाईव्ह येते ना साडीवर. ताई, आज काय जेवण? आज सिम्पल जेवण बनवलं. अं, जलिंदर, जलिंदर पोखरकर, हाय, हॅलो, नमस्कार, कशी आहेस तू? हाय गोपाल, हाय, मी बरी आहे, तू कसं आहेस? जेवण वगैरे झालं तुमचं? अलिशा तिसरी, आईशप्पथ, तिसरी खेप होती. <laughs> आईशप्पथ. Like done. Thank you Gopal, thank you so much. काय मस्ती करतोय, काय विचारू नको. कंटाळा आलाय मला तर. कधी कधी मला ना असं कंटाळा येतो ना, बोलून बोलून एकच गोष्ट, ऐकत नसेल कोणतं. अं, मस्त आहे, छान छान. काय होतं अलिशा जेवण एवढं तीन तीन वेळा? मम्मी खूपच टेस्टी बनवते वाटतं. मी अलिशा, आज नर्वस दिसतेस तू. नर्वस नाही, इकडे अं, मुला मुलाला बोलते, ऐकत नाही ना म्हणून डोकं फिरतं. हम्म, एवढं जेवतो तरी चाळीस. <laughs> वाढेल ग, वाढेल वाढेल. काय काहींचं शरीरच तसं असतं, म्हणजे किती जरी खाल्लं ना तरी पण त्या समोरच्याला समजून येत नाही की ही व्यक्ती खात असेल, पण चांगलं आहे की चांगलं आहे ना, आमच्यासारखं तर नाही आहे. ताई, मी तर डाळ भात केला. अच्छा, डाळ भात केला. हं, आणि काय? डाळ भात आणि तोंडाला लावायला काय? अंगचूर. हा, बरोबर बरोबर. नाही तर आम्ही थोडं खाल्लं तरी आम्हाला आम्हाला एक्सरसाइजची गरज जास्त, तुला नाही काही काही गरज नाही.
पाव पाव वडे खा रोज. गोपाल म्हणतोय वडेपाव खा रोज, मग वजन वाढेल तुझं. बनाना खा, बनाना खा, अंडी खा. ए मस्का पाव खा, मस्का पाव. अंड्याने नाही, अंड्याने नाही वेट वाढणार. बनाना खा आणि मस्त ब्रेड बटर खा. लोणचं, अरे वा लोणचं, छान छान. त्या दिवशी मी जत्रेला गेलेले ना, तिकडे ना इतकी व्हरायटी होती ना लोणच्याची, बाप रे. त्यातली एक लसूणची चटणी होती, एकदम रेड रेड दिसत होती. मी म्हटलं काय आहे, मला बघायचं आहे. मग ते देतात ना टेस्टला, खाऊन बघितलं तर तिथेच तोंडाची आगच झाली माझ्या. आणि मी घेऊन आले एक ते मुरंबा घेऊन आले, कारण मला मुरंबा कैरी खूप आवडतं, गोड आपलं मुरंबा गोडच असतो की. तू तर तू ना देवमाणूसमधली लाली दिसतेस, आवाज. आज मला पण असंच फील होतंय काहीतरी स्वतःकडे बघून, खरंच. प्रॉन्स लोणचं ताई, ओके. नाही मी सासूबाईचाच रोल करणार आहे, कोणी लाली बिली नाही. तर प्रॉन्स नाही, प्रॉन्सचं लोणचं मी कधी मला नाही आवडत रे. मागे मी ना हे मागवलेलं रे फ्रोझनमधलं फिशचं लॉलीपॉप. ई परत कधी जन्मात नाही मागवणार. काय ते कसं लागतं ते लोणचं पण तसंच काहीसं लागत असेल. बघतेस का तू पण? नाही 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 बघितलं गं मी, नाही बघितलं, पण माहिती आहे मला, माहिती आहे माहिती आहे. हा स्टँड ना खाली होत नाही, खाली करण्याच्या चक्करमध्ये ना त्याचे ते स्क्रू असतात ना ते लूज होतात, म्हणून मला ते इतकं अंतर ठेवून बोलावं लागतं. बघ लॉलीपॉप खावा तर चिकनचं, हां ते आवडतात की. ए hi Kalyan, hello, like done, thank you. दहा वाजता बघा. अच्छा बरं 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 ठीक आहे. अरे हां बनवायचेत अजून, बनवायचे आहेत, पण लाईव्ह तो उठल्यावर लाईव्ह नाही घ्यायला मिळत. हां रील्स मी बघते, मिळायला तो उठल्यानंतर ते ॲडजस्ट करेन, कारण तसं पण काही मला डान्स व्हिडिओज नाही बनवायचे आज. तू लाली आणि मी कमली. <laughs> हो का? छान दिसते. Thank you Kalyan, thank you so much.
कुशल, मग आता काय झोप आता, दोन वाजले बाबा. कधी झोपणार आणि उठणार कधी? बाईमध्ये काय काय ते बाईमध्ये लाग कमली, काय ते हे नाही समजलं मला, काय टाईप केलंयस? वाव, समोर चॉकलेट्स बघून चॉकलेट खायचं मन करायला लागलं. आज कोणी नाही आहे यार, मी बंद करते थोड्या वेळाने, त्यापेक्षा रील्स तरी होतील माझे. कमली नो कमळी ग. <laughs> ओके ओके, कमळी, अच्छा अच्छा, कमली नो कमळी ग. हम्म. कुशल झोपला वाटतं. ए हाय गीतांजली, हाय. कुशल झोपला की काय? कशी आहे ताई? मी बरी आहे, तू कशी आहेस? अं, झालं का जेवण? हां, जेवण वगैरे झालं. मी आता रील्स शूट करणार होते, तर त्या अगोदर मी म्हटलं की वीस एक मिनटं लाईव्ह घेते. आता करणारच होते, तेच सांगत होते मी. आता आता कोणी नसेल तर म्हटलं मी करते बंद, फुकट टाईम वेस्ट होतो आहे, कारण की कोणीच नाही आहे लाईव्हला, त्यापेक्षा मी रील्स तरी शूट करते. का गं आमच्याशी बोलताना लाज वाटते का? लाईव्ह बंद. अय्यो नाही ग बाई, कशाला, असं काही नाही. तुझ्याशी तुमच्याशी मी नंतर पण बोलू शकते की मी करेन संध्याकाळी लाईव्ह चालू बॅक कॅमेराने. बोलायचंच तर आहे आपल्याला, मग ते बॅक कॅमेरा असू दे तर असं असू दे, काय फरक पडतोय. पण आता मी तयारी एवढी केली आहे तर मग मी रील्स शूट करून घेते, ठीक आहे. कारण मी अगोदर एकदा बोललेले ना की मी शक्यतो बॅक कॅमेरा नाही घेणार लाईव्ह, मी फेस लाईव्हच घेईन, पण नाही जमत आहे मला. जे बोलतो आपण कधी कधी, पण त्या सगळ्याच गोष्टी नाही पॉसिबल होत ना. मुकुंद मुकुंदजी हाय, हॅलो, नमस्कार. ओके, करा व्हिडिओ. हां, आता करते बंद, आता पाच मिनिटांनी करते बंद. बाराच मिनटं झालेत, वीस मिनटं घेते आणि मग करते बंद. तुझं झालं जेवण गीतांजली? अच्छा, बाहेर आहेस का? ओके ओके, चालेल चालेल. जेवण झालं असेल ना? बनव मग व्हिडिओ.
हां, बनवते बनवते. मी बोलले ना आता वीस मिनटं घेते आणि बनवते. बारा मिनटं झाले, वीस मिनटं झाले की मग करते बंद. कॅमेरामॅन कॅमेरामॅन कोण नाही, स्टँडला लावला आहे फोन. स्टँड ही कॅमेरामॅन आहे. मॉर्निंग करून घरी जा. अरे बाबा, जॉबवरनं जाते. ओके ओके, मग आता घरी गेल्यावर जेवणार ना? किती लॉंग हेअर्सला क्या राज आहे? अरे कुठे लॉंग हेअर, ते नकली आहेत बाबा. तुला तर माहिती आहे की मी माझ्या ओरिजिनल केसांमध्येच असते की ना नेहमी. हे फक्त रील शूट करताना लावते. <laughs> अरे नाही, पण ॲक्च्युली होते माझे लॉंग हेअर, खूप लॉंग होते ते. डिलिव्हरीनंतर वगैरे सगळे गेले केस, आता काय राहिली नाही. आणि मी ना का माझ्याकडे टाईम पण नसतो केअर करायला. ॲक्च्युलीमध्ये इतकी केस होती माझी, खोटं नाही बोलत आहे मी. माझे जुने फोटो पोस्ट करू का कधीतरी ऑफिसमधले वगैरे? त्यात तुम्ही पाहाल माझी केस कमरेपर्यंत होती. तुम्ही तो बैंड बज गई सब बालों की इधर आने के बाद, मुंबई छोड़ने के बाद. यहाँ का पानी, यहाँ की हवा और फिर डाइट भी डाइट भी अच्छा न नहीं है अभी मेरा फ़िलहाल. जेवत नाही ग ती, ती डायरेक्ट लाईव्ह येते. <laughs> नाही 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 नाही, असं कसं मेकअप करून पोटं भरणार आहेत का? खाना तो खाना पडेगा. <laughs> कल्याण आहे आता, ट्रेनमध्ये आहे ताई. ओके ओके, चालेल चालेल, जा सांभाळून. बोला रे बाकीचे. कोकणी गर्ल्सचे असतात लॉंग हेअर, माझ्या आजीचे पण होते. हो, असतात असतात, पण फक्त एवढाच फरक असतो की त्या लॉंग केसांची खूप केअर करावी लागते, नाही तर मग ते सगळे जातात. हमारा भी कुछ वही हाल हो चुका है. गीतांजली ओके. अरे हां, गीतांजलीचे पण तर मी ला ओल्ड व्हिडिओज पाहिले, तिची केस किती मोठी होती. गीतांजली का कापली केस? नजर पण लागते. तेव्हा अगं ना कॉलेज टाईममध्ये इतकी माझी केस मोठी होती ना की सगळेच नजर लावायचे, खरंच नजर लावायचे बाबा. जिकडे जायचे तिकडे बोलायचे तुझी केस किती सुंदर आहे सुंदर आहे. आणि आता काही राहिलीच नाही बाबा केस, अशी गत झाली आहे.
नाही, पण आता थोडंसं स्वतःसाठी जरा बाबू मोठा झाला की मी पण आता जरा स्वतःकडे लक्ष द्यायला स्टार्ट करणार आहे. आता हे सगळं करते हे वाटत असेल की टाईम काढते, पण ते स्किन केअर, हेअर केअर वेगळं असतं. हे काय पटकन दहा मिनटात मी येते सगळं तयारी करून, मला नाही वेळ लागत तयारी करायला. बाई तुला बघून लालीची आठवण येते. हा का? हा मला बोललीस ना तू मगाशी की कसे केअर करणार कामाला जाताना. हा ते तर आहेच. मी पण तर तेव्हा जॉबला वगैरे जात होते तर मग मी कशी, मी त्यावेळेस स्ट्रेटनिंग केली केसांची, का तर एवढा टाईम नव्हता. मग अचानक ते हेअरफॉल वगैरे व्हायला लागलं, मी स्ट्रेटनिंग केलं. खरं सांगते, स्ट्रेटनिंग करून ना केस दिसतात खूप छान, पण ते हळूहळू ना केसांची क्वालिटी असते ना ती खूप खराब होते. केस जी अगोदर जे आपलं टेक्स्चर असतं ना केसांचं ते ते टेक्स्चर नाही राहत. केस रफ होतात नंतर. जेव्हा ते स्ट्रेटनिंग उतरतं ना तेव्हा ती आपली जी रिअल केस जी अगोदर होती ना ते तशी नाही राहत क्वालिटी. मी स्वतः अनुभवले. मी दोन वेळा स्ट्रेटनिंग करून झाले जॉबला असताना. मी दोन वेळा स्ट्रेटनिंग करून झालेली आणि त्यानंतरच खऱ्या अर्थाने केसांची वाट लागलेली आहे. हां, मला मला पण सगळ्यांचं बघून मला पण वाटायचं. आणि तेव्हा आपण म्हणतो ना हातात पैसे आले की आपल्याला बरंच काय काय सुचतं. मग मी पण केलं स्ट्रेटनिंग. पण आता बऱ्याच मुली स्ट्रेटनिंग न करता कॅरेटीन वगैरे करतात. तर आता कॅरेटीनचं मला नाही माहिती, कदाचित कॅरेटीनने केसांची क्वालिटी ते काय मिळतं ना केसांना प्रोटीन का काय ते. मी मेहंदी, अरे मेहंदीने केस खरंच छान होतात. मी कधीतरीच लावायची मेहंदी, पण ते काय आहे ना, मेहंदीने केस खूप नरम होतात, छान होतात केस मेहंदीने. आणि मेन म्हणजे ना केसांचा वॉल्यूम पण वाढतो आणि केस पण दाट होतात. पण आता सांगते काय, आता टाईमच नाही आहे स्वतःसाठी हे सगळं करायला. मेहंदी लावली तर मग बाबूला घ्यायचं कसं? हा इव्हन हाताला मेहंदी लावून सुद्धा जमाना झाला असेल. मला तर केसच नाही आहेत म्हणून मी काहीच नाही काय काही आपलं केस नाही आहेत काय? बघितले की मी तुझ्या फोटोमध्ये एवढी चांगली केस आहेत की. ग्रे हेअर आहेत माझे पण खूप. हां ते ग्रे हेअर काय गं, आजकाल काय एजचं काय मॅटर नाही करत. कमी वयामध्ये पण बऱ्याच जणांचे केस पांढरे दिसू लागतात. सगळ्या गोष्टी आपल्याला आपण जिथे राहतो ना तिथलं क्लायमेट, आपलं खानपान यावर असतं सगळं. त्यात आपण अजून काय काय लावतो ना हेअर कलर्स वगैरे. बऱ्याच मुली आता हेअर कलर्स ट्राय करतात किंवा अजून पण काय काय केसांवर अप्लाय करतात. परत हेच हे केमिकल ट्रीटमेंट वगैरे असतं ना, त्यानेच हळूहळू केस नंतर पांढरी होणार, परत ड्राय होणार, खराब व्हायला सुरुवात होते. अजून बारीक करणार आहे ताई. नको करू अगं, मी शॉक झाली तुझी केस बघून. म्हटलं अरे बाबा हिची केस तर किती सुंदर होती, एवढी छान दाट होती, एवढी मोठी होती, तू काय करून ठेवलं केसाचं?
आता नको करू बारीक, उलट जे आहेत केस त्याची केअर कर, मस्त छान होतील पहिल्यासारखी. अगं आहे शॉर्ट हेअर, करता येणार नंतर नाही जमणार असं का? तुला सांगू का? कोणाला नको सांगू हा प्लीज. <laughs> काय जोक मारते ही पोरगी. हां, मला वाटलं कोणाला नको सांगू म्हणून मी हळू वाचायला लागले. <laughs> मी सारखी नाही नाही उलट ना कापल्याने ट्रिमिंग, उलट जे लोक सतत कटिंग हेअर कटिंग करत असतात ना, म्हणजे हेअर कटिंग म्हणजे भरपूर नाही कापायचं, थोडंसं ट्रिमिंग वगैरे करतात ना, त्यां त्यांची केस लवकर लवकर वाढतात. चला बाबा आता मी बंद करते, झाले की वीस वीस पंचवीस मिनटं झालेत. चला बंद करते मी, एकोणीस मिनटं झालेत. हसली ना तू, हसती राहा. तू आहेस की हसवायला मला. मला नको, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे. चला हे बंद करते आता मी. हां ठेवून दे ना तिथे, नको दे, ठेवून दे. लाईव्ह बंद केल्यानंतर काय काय? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. मार खाणार का बरं? करा बंद ताई. हो हो करते बंद यार, कारण की तो उठला ना मग मला काही करून नाही दिलं. ते मग दादा सॉरी हा, तुम्ही आलात आणि मी लाईव्ह बंद करते, कारण ॲक्च्युली मगासपासूनच बोलते मी, लाईव्ह बंद करते, लाईव्ह बंद करते. थोडंसं ना रील शूट करायचं दादा, बोलू आपण नंतर नेक्स्ट लाईव्हला. हां मी जमलं तर कदाचित संध्याकाळी बॅक कॅमेरा घेईन लाईव्ह. तू नाही ग मग कोण? अच्छा चला चला, bye bye Alisha, bye Gitanjali, bye टॅमक दादा. कल्याण सी सीमध्ये असशील तर बाय.